मी पहिले नऊ वर्ष कंपनीत जॉब केला. ज्याने त्यांनी स्वतःच्या अं, कपड्याला मळ लावून केला तर तो धंदा आहे, नाहीतर तुम्ही नुसते इस्त्रीचे कपडे घालून हे करून तो धंदा नाही.
बरोबर. हा हा.
सध्या बिसलरीची बॉटल घ्यायला गेलं तर आपण एक लिटरची घ्यायची म्हणलं तर वीस रुपयाला घ्यावं लागतं. पण एक कालवड जर एक वर्षभर चांगले संगोपन केलं तर ती कालवड म्हणजे एक कालवड एक गाय आपली होऊ शकते.
बर. राईट.
तर बाहेरचे लोक जर ठेवले तर आपल्याला दूध दूध व्यवसायात एक रुपया राहणार.
राहणार.
कमी गाय आहे त्यांना तोटा हा अवश्य जाणून येणार.
बर.
तर त्यात भरपूर म्हणजे नफा बी झाला, तोटा बी झाला.
हा हा.
असं नाही की दुसऱ्याने एक लाखाची घेऊन दोन लाखाची घेऊन डायरेक्ट पिळली तसं. तिला पण कधी कधी दवाखाना वगैरे यायचा, त्यातून पण पैसे जायचे, पण आपण त्यातून खचलो नाही.
मंडळी नमस्कार, krushi salla YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मंडळी, आज आपण दूध व्यवसायाची मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहे. आपल्यासोबत तरुण उद्योजक जे की दूध व्यवसायात उतरलेले आहेत. तर सर नमस्कार, आपली ओळख करून द्या.
नमस्कार. तर मी अंथुर्णे गावातील स्वप्नील नामदेव शिंदे. तर हा आपला mukta gotha आहे.
या आधी काय करत होता दूध व्यवसाय करण्याआधी काय करत होता?
मी पहिले नऊ वर्ष कंपनीत जॉब केला.
ओके.
तर तिथून असं समजण्यात आलं की जॉबमध्ये काय पाठीमागे राहण्यासारखे पैसे काय हे नाही. तर मी परत कालांतराने दूध व्यवसायाकडे वळलो.
हा हा. बर.
तिथून मग आपली स्वतःची पहिल्यांदा एक गाय होती. तिथून मग एका गायपासून दोन ते तीन हजार महिन्याला यायला लागले.
हम्म.
तिथून पुढे मग हळूहळू चटक लागली की बाबा आज आपण एक गायवर तीन हजार कमवू शकतो, तर इथून पुढे तर पाच ते दहा गायांवर निश्चित आपण वीस ते तीस हजार रुपये कमवू शकतो.
कमवू शकतो.
तर असं आपण त्यात हळूहळू आपला उद्योग वाढवत गेलो आपण.
बर. ज्यावेळेस तुम्ही बोलला की मी एका कंपनीत नोकरीला होतो, तर नोकरी कोणती होती आणि किती पगाराची होती?
हम्म. तर आपण हा स्व स्व मंगलसिद्ध दूध संघामध्ये होतो पॅकिंग ऑपरेटर. आपण पाऊच मिल्किंग जे पॅकिंग तयार होतात त्यात आपण होतो ऑपरेटर ऑपरेटर म्हणून.
हम्म. बर.
तर तिथून आपल्याला किती दहा ते बारा हजार महिन्याला मिळायचे. तर त्यात अप डाऊन का जाऊन येऊन त्यातून पेट्रोलला दोन तीन हजार जायचे.
ओके. बरोबर.
तर त्यातून किती राहायचे, आठ ते नऊ हजार रुपये राहायचे.
Right right right. कोणताही व्यवसाय किंवा कोणतीही कामे करायचं म्हणलं तर आपल्याला त्याच्यात अडचणी खूप येतात.
अडचणी तर खूप येतात. हा, अशी कुठलीच गोष्ट
हा, मग तुम्हाला आता हे जे करताना ह्याच्यात अडचणी आल्या का?
तर आल्या तशा खूप अडचणी आल्या. पहिल्यांदा आपण एक गाय घेतली तर त्यापासून मग दोन हजार तीन हजार महिन्याला यायचे. तिला पण कधी कधी दवाखाना वगैरे यायचा, त्यातून पण पैसे जायचे, पण आपण त्यातून खचलो नाही. त्यातून पण सावरत सावरत वर एक वरून परत दुसरी गाय घेतली, दुसरी वरून असे वाढवत वाढवत गेलो हळूहळू.
आता ज्या वेळेस तुम्ही दूध व्यवसायात उतरला, मग पहिली एक घरची गाय होती.
हा, त्यावेळेस आपले फर्स्ट टाइम म्हणजे घरची गाय आपण ते पण वासरू होते, कालवड होती. तिथून तिला सांभाळून एक दोन वर्षाच्या आसपास ती गाय झाली आपल्याकडे. तिथून मग तिला अं, दूध पिळून तिची मग परत आपण असेच वेळ झाली वगैरे घेतले नाही, तिथून आपण पार्टी गाय दोन घेतल्या, तिथून आपण हळूहळू सुरुवात केली.
हम्म. बर.
आपण असं नाही की दुसऱ्याने एक लाखाची घेऊन दोन लाखाची घेऊन डायरेक्ट पिळली, तसं नाही.
राईट राईट म्हणजे स्टेप बाय स्टेप आणि आपली जेवढी ऐपत आहे त्यानुसार काम केलं.
हा हा आपण ऐपतनुसार आपण काही एवढा मोठा घासला घेतला नाही.
बरोबर.
आता आपल्या अठ्ठावीस गाय आहेत टोटल, म्हणजे कालवडी वगैरे लहान मोठे धरून.
अठ्ठावीस गायी आहेत, लहान मोठ्या सर्व. मग एका गायीपासून तुमची सुरुवात होती, तर एका गायीपासून अं, एवढ्या अठ्ठावीस गायीपर्यंत लहान मोठे अं, त्याला किती कालावधी लागला आणि किती खर्च झाला तुमचा, कसं कसं झालं नियोजन सगळं?
हम्म हम्म तरी आता आपला सध्या चार तीन ते चार वर्ष डेव्हलप व्हायला गेले आज, हा असं आजपर्यंत.
सगळे? बर.
तर त्यात भर- भरपूर म्हणजे नफा बी झाला, तोटा बी झाला त्यात.
हा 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 Right right right.
Right, म्हणजे असं नाही की पूर्ण नफा झाला आपल्याला आणि पूर्ण तोटा झाला.
बरोबर. हा, व्यवसाय म्हणलं की कसं नफा तोटा असतोच.
हा, नफा तोटा, हा. हम्म
बर. आता बरेचसे अं, हे आता dudh vyavsay बरेचसे बाहेर पण वाढलेत. आता दुधाचे रेट मध्यंतरी चांगले वरती गेलते, आता परत खाली आलेत.
हम्म हम्म तर आता सध्याच्या कालावधीत तर दूध दुधाचे रेट कमी झाले आहेत, पण असा विषय आहे की आता सध्या आपले जास्त गाय असल्यामुळे आपल्याला काय तो नफा तोटा एवढा जाणून येत नाही. ज्यांचा कमी गाय आहे त्यांना तोटा हा अवश्य जाणून येणार, माझं असं म्हणणं आहे.
बरोबर. हम्म, हम्म.
कारण पेंड महागली या, दुधाचे रेट कमी झाले, पेंडीचे रेट काय कमी होत नाहीत, तर वैरण वगैरे महागले तर सर्व.
बरोबर बरोबर. राईट. आता हा जो तुमचा दूध व्यवसाय, तर अं, हा dudh vyavsay किती जण बघताय तुम्ही?
हम्म आता सध्या मी, मम्मी आणि पप्पा आम्ही तिघ जण तरी आहे, इतर इतर बाहेरचा कोणी माणूस नाही,
तिघ जण म्हणजे सगळे, म्हणजे वैरण ही सगळे तुम्ही स्वतः?
सर्व स्वतः आपण तिघ आम्ही हँडल करतो स्वतः.
बर बर बर. तर अं, तुमचं दिवसाचं शेड्यूल सांगा, म्हणजे कसं सकाळपासून तुमचं काय काम चालू होतं आणि दिवसभर कसा जातो तुमचा दिवस कसा जातो?
तर सकाळी आपण जर उठलो तर सहाला काय आता इथून मुक्त गोठा म्हणजे शेण उचलायचं नाही की गाय धुवायच्या नाहीत काय नाही.
हा.
सकाळी उठायचं, आपले फर्स्ट रोला तिथं गाय आणायच्या धारासाठी, धारा काढून झाल्या की तिथं समोर आपले अं, गुरांची हे आहे गव्हाण आहे वैरणीसाठी, तिथून गाया बांधायच्या प्रत्येकाची, म्हणजे एकमेकाची पेंड एकमेकीने खाऊ नाही म्हणून त्यासाठी आपण एक तासभर गाया बांधतो.
बर. हम्म, बर. बांधतो.
तिथून आपण वैरण टाकायच्या, यावरती पेंड काय आपलं मिनरल वगैरे आहे गुरांना रोटावेटचं वगैरे ते टाकायचं त्याच्यावरती.
हा. हम्म.
तर मग तिथून पुढे एक तास दोन तास झालं की सात साडेसात वाजता आपण वैरण वगैरे टाकून होती. तिथून पुढे आपण एक दोन तास दहा साडे दहाला गाया सोडतो आपण पाणी पिण्यासाठी परत त्यांना.
बर.
तिथून मग आपलं काय एक चार वाजता वैरणीच्या टायमिंग पत्र आपण फ्रीली हम्म गाय एकदा मोकळ्या सोडल्या.
फ्रीज. हा, आणि मग परत हेच रुटीन.
हा, हायच रुटीन पण चारचं पण.
बरोबर. राईट. तर आता आपण यांच्या ह्याच्यावरती येऊ. अं, ह्यांना वैरण दिवसाची किती लागते?
वैरण साधारणपणे एका गाईला दुधाच्या गाईला धरली तर एक तीस किलो पतर वैरण लागते, तीस ते चाळीस किलो रोजची एका गाईला.
तीस किलो. बर, तर दररोज असं म्हणजे किती टन लागतोय चारा
सध्या आता तरी आपल्याला एवढे लहान मोठे धरून तर एक एक टनाच्या आसपास आपली वैरण लागते डेली डेली.
दररोज?
हा
हा, मग त्याच्यात काय मुरघास असेल?
अं, काय मुरगास आहे आपण ओल मकवान पण आहे किरायचं आपल्याकडं.
बरोबर. आता मग अशा साध्या चाऱ्यात काय काय या मिक्स करून काय काय घालतात?
साधे चाऱ्यामध्ये आता सध्याला आपल्याकडे एक अं, सकाळच्या टायमिंगला वाळलं मकवान व ओलं मकवान दोन्ही मिक्स चाका असतो.
बर,
चारच्या वैरणीला आपला एक टाइम मुरगास असतो कंपल्सरी.
मुरघास.
हा
बर बर बर. अं, मुरघासाने चांगला फायदा होतोय का?
हा मुरगास आता कसं आहे सध्याला की फायदा पण होतो ना मुरगास म्हणजे आता डेली तर आपण एवढ्या गुरांसाठी वैरण आणाय जाणं शक्य नाही.
शक्य नाही, बरोबर आहे,
काय आपल्याकडे एवढं मॅन पॉवर बी जास्त नाही, आपण बाहेरचे लोक ठेवून पण आपण तर बाहेरचे लोक जर ठेवले तर आपल्याला दूध दूध व्यवसायात एक रुपया राहणार.
राहणार नाही.
जी लोक घरची स्वतः आबादतात त्या लोकांना खूप फायदा आहे.
बरोबर बरोबर.
बाकीच्या लोकांचं आता कसं काय काय आपण ठिकाणी बघतो की चार मजूर ठेवल्या, दोन ठेवल्या, पण त्यांना ते दहा ते पंधरा हजार रुपये ते एक्स्ट्रा जाणार ना.
हा, बरोबर
ते जर तुम्ही आपण स्वतःचे घरचे जे राबले लोक तर आपल्याला म्हणजे मी तर म्हणतो फायदा होईल, प्रॉफिट राहणार.
बरोबर आहे. म्हणजे जेवढं शक्य होईल तेवढं आपलं आपण कष्ट करायचा प्रयत्न करायचा.
शक्य होईल तेवढं हा आपण हा आपण कष्ट करायचा प्रयत्न,
बरोबर आहे. आणि अं, म्हणजे लोकांवर विश्वास ठेवून धंदा होऊ शकत नाही.
धंदा होऊ शकत. कुठल्या जरी धंद्यात गेलं तर तुम्ही लोकांना विश्वास ठेवून बुवा स्वतः आपण तिथं राबलं तर तो धंदा आहे.
बरोबर बरोबर. आता हे झालं, तर आता पेंड आणि अं, इतर अं, म्हणजे पशुखाद्य काय काय असतं?
आता आपल्याकडे सध्या तर गोदरेज कंपनीची समृद्धी म्हणून पेंड आहे आपल्याकडे.
बर
तर एका गायला एका टायमाला दोन किलो पेंड अशी टाकली जाते आपल्याला दुधाच्या गायला.
बर. आणि मिनरल मिक्सचर मध्ये
मिनरल मिक्सचर हे पन्नास ग्रॅम डेली एका गायला चालू आहे आपल्याकडे.
तर अं, आता बरेचसे लोक काय करतात, आता जे छोटे दूध उत्पादक आहेत का ते मिनरल मिक्सचरचा वापर करत नाहीत.
हम्म
आणि हा, मग मिनरल मिक्सचरमुळे काय फायदा होतोय तुम्हाला?
हा बरोबर आहे. तर मिनरल मिक्सचरचं असं काम आहे की ते जे गायींच्या शरीरातले घटक जे दुधाकडून कमी होतात तर ते मिनरलचं ते काम आहे की त्यात कॅल्शियम वाढवणं, तुमचे जे गायांच्या पिशवीची व्यवस्थित वाढ करणं, हे करणं, ते सगळं म्हणजे गाभण राया त्रास न देणं हे मिनरलचं ते काम आहे.
बर, काम आहे. बरोबर. तर आता कालवड संगोपन कशा पद्धतीने चालू आहे?
तर कालवड संगोपन आता असं आहे की आपण ज्यावेळेस ज्या आपल्याकडे एक कालवड जन्माला येते तर तिला आपण पहिले एक दोन महिना दूध आपण आईचं दूध पाजतो तिला.
हम्म. बर.
तर तिला आईच्या दुधापतोर एक डो दो, दोन डोस जनताच दिले जातात त्यांना महिन्या महिन्याला, पहिले पंधरा एम एल दुसरा वीस एम एल.
हा हा, राईट, बरोबर.
तर तिथून पुढे मग दोन महिन्यांना त्यांची दूध बंद कमी कमी केले जाते आणि तिथून पुढे त्यांचं एक नंबर म्हणजे पेंड म्हणून त्यांचे लहान कालवड्यांची मिळते.
हम्म हम्म.
तिथून पुढे सहा महिन्यापासून एक नंबरची पेंड त्यांना दिली जाते. तिथून पुढे सहा महिन्यापासून ते गाभण राहीपर्यंत त्यांना दोन नंबरची पेंड तिथून पुढे दिली जाते.
दिली जाते. आणि परत अं, गाभण काळात कोणती दिली जाते?
गाभण काळात मग त्यांची तीन नंबरची पेंड गोदरेजचीच आहे तीन नंबर मध्ये.
तीन नंबर म्हणजे एक नंबर, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर.
हा ते गाई वेळेपर्यंत ती चालते फक्त तीन नंबर स्टेप बाय स्टेप.
बरोबर आहे. आणि दुधाची, हा, दूध दर लय कमी झाले भरपूर.
हा परत तिथून पुढे दुधाची आहे ती समृद्धी आपली पेंड. हा
आता ज्या वेळेस तुम्हाला रेट चांगला भेटत होता त्यावेळेस कसं नियोजन चाललेलं, किती पैसे राहत होते काय?
त्यावेळेस आता कसं प्रॉफिट मध्ये एक पन्नास साठ टक्के प्रॉफिट राहतो ते, खरं सांग.
बर, हा,
आता रेट दुधाचे ढासळले आणि पेंडीचे वाढले, त्याच्यामुळे आता एक लयत लय वीस ते पंचवीस टक्के प्रॉफिट राहते आता.
वीस ते पंचवीस टक्के.
जास्तीत जास्त तीस टक्के.
हा हा हा
ते पण आपण स्वतः घरचे अं, आबतोय म्हणून.
बरोबर बरोबर. आता तुम्ही मुरघास भरपूर केलेला आहे, तर मुरघासाला कसा खर्च जास्त होतोय का?
हम्म. अं, खर्च होतोय, पण आता ते कसं आहे की आपण जे परत ऐन टायमाला वैरण मिळाली नाही मिळाली, आता आपल्याकडे जास्त गाय आहेत, तर समजा आता एक चार महिने तेवढ्या अं, वैरण अवेलेबल आहे, तर आपण डेली आणू शकतोय.
हम्म. बर.
पण परत चार महिन्याचा स्टॉक वैरण जे बाबा आता लहान ज्याचे मकवान लहान आहेत, हे त्यांचे किराई ते असतो वगैरे, ते चार महिने आपली अं, गुरांची तारंबळ होऊ नये म्हणून आपण त्यासाठी स्टॉकला तेवढे चार पाच महिन्याची वैरण ठेवतो.
हा, बरोबर बरोबर.
हम्म.
क्षेत्र किती टोटल तुम्हाला?
हम्म, अडीच एकर आहे.
बर, अडीच एकर आहे. काय कायांना आता जे अर्धा एकर दहा गुंठे असे बी आपले दूध उत्पादक आहेत, मग सगळी जे काय कायांच्या अख्खी टोटल वैरण विकतची आहे, मग त्यांना पण खूप त्रास होतोय, कारण की दूध दर जवळजवळ दहा रुपयांनी कमी झाले ते.
हा, भरपूर आहे तसे. हम्म. हा, दहा रुपये.
मग यामुळे सगळं नियोजन कोलमडलंय, कारण की दूध दर वाढल्यामुळे शेतकऱ्यांनी बऱ्याचशा गायी खरेदी केल्या त्या, हा आता विकायची पाळी आली त्यांच्यावरती.
हम्म. हा, भरपूर. हम्म, तर आता माझं सध्याला तर असं म्हणणं आहे की ज्यांच्याकडे आता स्वतः जमीन नाही त्यांना तर एक दहा दहा टक्केच फायदा होत असेल असं माझं वैयक्तिक मत.
हा हा हा
आणि ज्यांनी तर आता नवीन धंदा आहे बाबा लाखाची सव्वा लाखाची गाई घेऊन पिळणं ते तर शक्यच नाही आता चालू काळात, शक्यच नाही.
नाही, आता तर शक्य नाही.
हा, ज्याच्याकडे पहिले आहेत बाबा दहा पंधरा स्वतःच्या, त्यांचं एक ठीक आहे.
बरोबर, राईट.
हा,
आता <clears throat> तुम्ही हे दूध दरात सांगितलं, तर दूध दर किती झाले पाहिजेत काय असं?
आता सध्याला तर तसे सरकारने आपल्या शेतकऱ्यांसाठी एक पस्तीसशे चाळीस रुपये लिटरला दर दिला पाहिजे.
हा हा हा
सध्या बिसलरीची बॉटल घ्यायला गेलं तर आपण एक लिटरची घ्यायची म्हणलं तर वीस रुपयाला घ्यावं लागतं.
बरोबर. आणि
तर आपलं हे गाईचं दूध आहे, मग ह्याला चाळीस ते पन्नास रुपयाचा रेट मिळाला पाहिजे. ठीक आहे, मी तर तेच म्हणतोय की सरकारने उलट की दक्षता घेतली पाहिजे की पाण्याला रेट वीस रुपये तर हे दुधाला पन्नास रुपयापर्यंत रेट दिला पाहिजे सरकारने.
बरोबर बद्दल. हा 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 आता हे जे स्ट्रक्चर केलंय तुम्ही, तर स्ट्रक्चर कशा पद्धतीने केलं का?
हम्म. आता आपण अं, पहिल्यांदा जर दुसऱ्यांच्या गोट्यावरती खूप गेलो, पण ते कोणाचं असं वेगळं, अं, सगळे एकात गाया म्हणजे कालवड पण एकात, अं, समजा गाभण चेक केलं एकात, दुधाचे एकात, तर ते आपल्याला काय ते तसं आवडलं नाही.
हम्म. हम्म.
मग आपण घरी असं विचार करून करून मग ते डोक्यात घेतलं की बाबा आपण अं, लहान कालवडांना एका साईडला केलं पाहिजे, त्यांना म्हणजे मोठ्या गायांपासून त्यांना त्रास नाही झाला पाहिजे.
हा हा हा
तिथून पुढे मीडियम कालवड म्हणजे भरलेले वगैरे कालवड एका साईडला राहिले पाहिजे, म्हणजे जरी त्यांना गाभण गाळात कसं त्यांचं त्यांना ओझ झालं असतं जास्त, तर त्यांना दुसऱ्या गायीने डुसबुस करू नये.
बरोबर, राईट.
आणि एका साईडला म्हणजे खास दुधाच्या गाय.
दुधाच बरोबर. आता <clears throat> जे कालवड आहेत, आता इकडे कालवड असते तुमची या कप्प्यात, तर त्या कालवडांचं आता बघा बरेचसे रेकॉर्ड करून ठेवतात, तर तुम्ही रेकॉर्ड करताय का
हम्म, हम्म. हो, आपल्याकडे बी ह्यांचं पॉवर गोटा ऍप मध्ये आपल्या सगळ्या गायांचं रेकॉर्ड आहे.
म्हणजे ऍपच्या माध्यमातून?
ऍपच्या माध्यमातून आपण सर्व काही.
हा, मग त्याच्यात काय काय आपल्याला काय काय द्यायला लागते माहिती त्याच्यात?
आपल्याला त्यात माहिती भरता येते. आपण समजा दुसरी कोण बाहेरून गाय जरी विकत घेतली तरी तुम्ही त्यात टाकू शकता.
हं. हा.
तिला काय तुम्ही दवाखाना केला काय केला बाबा, समजा इंजेक्शन भरलं तिला, म्हणजे माझावालेली नोंद बी करू शकता तुम्ही त्यात.
बर. बर बर
सगळं तुम्ही खर्च अहवाल मांडू शकता त्यात. त्यांना आपण सर्वांना टॅग बसवलेत ना त्यासाठी
बरोबर आहे. म्हणजे टॅग नंबर लिहायचा आणि त्याच्या
टॅग नंबर नुसार तिच्या स्वतःची मोबाईल मध्ये माहिती टाकायची. समजा पाच नंबर गायची काय खर्च अहवाल, काय इंजेक्शन अहवाल, तर ते सगळं त्या पाच नंबरच्या गायच्या हिस्ट्रीमध्ये तिचं टाकलं जातं सगळं.
माहिती टाकायची. हा हा म्हणजे तिला कोणतं इंजेक्शन दिलं, आजारी पडलेली, ते सगळं त्याच्यात नोंद असतं.
हा, कोणतं इंजेक्शन दिलं, हा सगळं सगळी नोंद.
बरोबर बरोबर.
म्हणजे आपल्याला सरासरी पण तिच्यावर कळतं ना, हिला आज ह्या वर्षात तिला किती खर्च आपण केला त्या कालावधीत.
राईट राईट राईट. आता आम्ही इथं आलो तर गोट्याचं स्ट्रक्चर एकदम पाहायला मिळालं वेगळंच, अं, सगळं कंपाऊंड व्यवस्थित, परत इथं डिलिव्हरीसाठी एक सेपरेट स्पेस, पाण्यासाठी, परत हे वेगळं जरा हटके.
हा हा हम्म तिथं केलेलं आहे आपण. हा हम्म.
तर याला सगळ्याला खर्च किती आला?
तर आता सरासरी एक पंधरा लाखाच्या आसपास आपला खर्च आला.
पंधरा लाखाच्या आसपास.
हम्म
बर. आणि कालवड तर काही म्हणजे घेऊन मोठी करून गाई केलेत म्हणायचं.
हम्म आपण हा गाय केले,
बरोबर. तर म्हणजे फक्त आपल्या गोट्याला चांगला जास्त खर्च झाला म्हणायचं.
जास्त खर्च झाला ते पण हे स्ट्रक्चर बनवण्यासाठी.
बरोबर आहे. बरोबर आहे. तर आता काय दूध धंद्यात तुम्ही खुश आहात का?
सध्याला तर आता खुश राहावंच लागतंय आता.
राहायला लागतंय. जरी दूध कमी झाले असतील तरी, रेट कमी झाले असतील.
हा तस <laughs> हा काय रेट आता कमी झाले, आता कालांतराने वाढतीलच काय, अशीच राहणार आहेत का?
बरोबर आहे, बरोबर आहे. आणि आत्ताच्या तरुणांना काय सांगता, दूध धंदा करायसारखा आहे का तरुणांसाठी?
आहे करायसाठी, पण ज्या ज्याने त्याने स्वतःच्या कपड्याला मळ लावून केला तर तो धंदा आहे, नाहीतर तुम्ही नुसते इस्त्रीचे कपडे घालून हे करून तो धंदा नाही.
बरोबर.
हा, स्वतः त्यात राबलं पाहिजे कुठल्या जरी क्षेत्रात गेलं तर.
राईट राईट राईट. बरोबर.
तुम्ही दुसऱ्यावर अवलंबून राहून धंदा कुठलाच करू शकत नाही. तुम्ही करू शकता पाच ते दहा वर्ष, परत तुम्ही तो धंदा मोडून टाका.
कुठलाच करू शकत नाही, मोडून टाकणार, मग ते लॉसच आहे म्हणायचं.
हा, लॉस मध्ये तुम्ही स्वतः जेवढं झटचाल तेवढं तुम्हाला त्यात फायदा आहे.
बरोबर. Right right right. तर आता दररोजचं कलेक्शन किती होतंय?
आता सध्या आपलं एक एकशे तीस ते एकशे चाळीस लिटर रोजचं कलेक्शन दोन्ही टाइम.
एकशे तीस दोन्ही टायमाचं.
दोन्ही टाइम
बर. मग पेमेंट किती होतंय काय?
दहा दिवसाला तीस ते पस्तीस हजार रुपये पेमेंट आपलं.
म्हणजे एक लाख रुपयापर्यंत.
हा एक हा एक लाख रुपयापत्र महिन्याला प्रॉफिट आपला, म्हणजे प्रॉफिट म्हणता दुधाचं वाउचर तेवढं येतं.
मग खर्च कशा तेवढे येते, मग खर्च त्याच्यातला
त्यातून खर्च अहवाल जर धरला तर एक पन्नास पन्नास एक हजार रुपये खर्च आहे, पन्नास ते साठ हजार रुपये.
साठ आता जास्त होत असेल आता खर्च,
जास्त होत आता होतो जास्त, आधी होत नव्हता एवढा.
आधी होत नव्हता म्हणायचं. बरोबर आहे. तर सर आपण आपल्या krushi salla युट्यूब चॅनलला वेळ दिला आणि एक शेतकऱ्यांपर्यंत दूध दराविषयी माहिती दिली आणि तरुणांना कसं या दूध धंद्यात उतरायला पाहिजे ते पण सांगितलं, त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद.
हम्म.
तर मंडळी भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.